धुळे जिल्ह्यात आज सकाळी घडलेल्या घटनांनी सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची दुरवस्था समोर आणली. मुंबई आग्रा महामार्गावर सकाळी नऊ वाजता भीषण अपघात झाला. जखमींना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यापैकी एका गंभीर रुग्णाला पुढील उपचारासाठी धुळे जिल्हा रुग्णालयात पाठवण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. दरम्यान बोराडी येथे भटक्या कुत्र्यांनी अमित पावरा या चिमुकल्यावर हल्ला केला. गंभीर जखमी झालेल्या या मुलालाही धुळे येथे हलवण्याचा सल्ला देण्यात आला. हे दोघेही एकाच गाडीत धुळे येथे जात होते. रुग्णवाहिका चालकास यंत्रणेमार्फत माहिती मिळाली. तातडीने रुग्णवाहिका उपजिल्हा रुग्णालयात आली. त्यानंतर रुग्णाला आत ठेवण्यात आले. त्यानंतर चालक रुग्णवाहिका घेऊन निघाला. मात्र रुग्णवाहिका चालूच होत नव्हती. त्याने बरेच प्रयत्न केले, मात्र त्याचा काहीच फायदा झाला नाही. शेवटी नातेवाईकांनी धक्का मारून रुग्णवाहिका सुरू केली. रुग्णवाहिका सुरू झाल्यानंतर ती धुळेच्या दिशेने रवाना झाली. रुग्णवाहिकेची अशी बिकट परिस्थिती पाहून नातेवाईकांनी संताप व्यक्त केला.
आज रोजी माझ्या चुलत भाऊचं आज सोनगीर आपलं शिरपूर टोल नाक्याजवळ ॲक्सिडेंट झालं. त्या अनुषंगाने आम्ही त्याला कॉटेज इथं ॲडमिट केलं. त्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला सल्ला दिला की त्याला धुळ्याला न्या. धुळ्याला नेत असताना जी आपल्या कॉटेजची रुग्णवाहिका आहे तिची खूप दुर्दैवी अशी अवस्था आहे की तिला अक्षरशः आम्ही जे नातेवाईक आलेलो होतो त्याच्यासाठी, तर आम्हाला नातेवाईकांना त्या गाडीला धक्का मारून पेशंटला इथून धुळ्याला न्यावं लागलं. तर अशी आपल्या कॉटेजच्या रुग्णवाहिकेची अवस्था आहे. तरी मी शासनाला आवाहन करतो की लवकरात लवकर त्यांनी रुग्णवाहिका बदलून नव्या स्वरूपाच्या रुग्णवाहिका दाखल करा, नाहीतर कोणाच्या या संदर्भात मृत्यूही होऊ शकतो जागेवर. तर मी शासनाला आवाहन करतो या गोष्टीचं.